यंदाच्या हंगामातील ऊस दराचा तोडगा काढून ऊस हंगाम सुरळीत करा या मागणीसाठी आंदोलन अंकुश संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनासह गरजवंत शेतकऱ्यांनी शिरोळ तहसील कार्यालयावर एल्गार मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन दिले. यंदा ऊसाचा गळीत हंगामाला ऊसाला मागील दोनशे व पहिली उचल तीन हजार सातशे एकावन्न व चार हजार रुपये मिळावा अशी स्वाभिमानी शेतकरी संघटना, आंदोलन अंकुश संघटनेनं मागणी केली आहे. तरी कारखानदारांनी न परवडणारा असा तीन हजार चारशे दर जाहीर केलाय. यामुळं आंदोलक संतप्त होऊन ऊस तोडी वाहतूक बंद केली आहे. त्यामुळे ऊसाच्या दराची मागणी तसेच आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांना झालेली मारहाण याचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिरोळ तहसील कार्यालयावर आज सोमवारी मोर्चा काढला. या मोर्चात माजी खासदार राजू शेट्टी, आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते, शेतकरी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथून आंदोलनाला दुपारी बारा वाजता सुरुवात झाली. प्रमुख मार्गावरून उसाला दर मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत शेतकरी आंदोलन शिरोळ तहसील कार्यालयावर आले. त्या ठिकाणी प्रमुख मार्गावरच ठिय्या आंदोलन केलं. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी साखरेचे वाढलेले दर पाहता एफ आर पी अधिक जादा यंदा ऊस दराला मिळालाच पाहिजे, परंतु कारखानदार का देत नाहीत असं म्हणत जर आंदोलक शेतकऱ्यांना कारखानदार हात लावाल तर जशाच तसे उत्तर देऊ असं मनोगत राजू शेट्टी यांनी व्यक्त केलंय.
की आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्या मनाप्रमाणे ऊसाचा दर निश्चित झाल्याशिवाय ऊसाच्या तोडी घ्यायच्या नाहीत असं ठरवलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्यावर दबाव आणून कारखाने जे काही ऊसाची तोडणी आणि वाहतूक करायला ते बरोबर नाही. तोडणी वाहतूकदारांना सुद्धा मला इशारा द्यायचा आहे, तुमचं बुडलेलं पैसे वसूल करायला गणपतराव यड्रावकर येत नाहीत, आव्हाड येत नाहीत. आम्ही तुमचं चारशे रुपये वसूल करून चारशे कोटी वसूल केल्यात हे विसरू नका. तेव्हा त्यांचं ऐकायचं का आमचं ऐकायचं, वाहनं सुरक्षित ठेवायचं हे तुमचं तुम्ही ठरवा वाहनधारकांनी. तेव्हा आमची एवढी तुमच्या वतीनं तुमच्या तुमच्या मार्फत त्यांना निरोप आहे की हा जो घोडावत कारखाना यड्रावकरांनी भाड्यानं घेतलेला आहे तो बंद ठेवायला सांगा. जेव्हा निर्णय होईल जिल्ह्यातला त्यावेळी चालू करावा त्याने.
यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी पोलिसांनी आंदोलनात हस्तक्षेप करत आहेत. आज कोल्हापुरात जिल्हाधिकाऱ्यांच्या समवेत होणाऱ्या बैठकीत तोडगा निघावा, अन्यथा संघर्ष अटळ आहे. शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या निवडणुकात तुम्ही कोणाचाही झेंडा घ्या, परंतु ऊस दराच्या मुद्द्यावर सर्वांनी एकत्र आलं पाहिजे अशी माझी विनंती आहे असं आवाहन केलंय.
आमचे चार चार हजार कोटीचे मालक झाला, ते आम्हाला लुटूनच मालक झाला तुम्ही एवढ्या मोठ्या पैशाचे. आज पन्नास वर्षामध्ये तुम्ही आम्हाला लुटून गरीबच ठेवलेला आहे.
आता आम्हाला सुद्धा चार पैसे मिळू देत, आमच्या बायका पोरांना जरा काहीतरी लाडानं काहीतरी घेता येईल, पोराबाळांना काहीतरी घरं बांधता येतील. आणि तुमच्या बंगल्या तुम्ही दरवर्षी कारखाने रंगवता, तुमचे बंगले मोठमोठे प्रत्येक राज्यामध्ये, परदेशात तुम्ही आमच्या प्रॉपर्टी केलेलं आहे. हे काय तुम्ही राबून केलेलं आहे का? सगळं आमचं लुटूनच केलंय. आता फक्त फरक एवढा झाला, पूर्वीच्या शेतकऱ्याला तुमचा हिशोब कळत नव्हता, आता आमच्या पोरांना सगळा हिशोब कळतोय. आम्ही शिकलेलो आहे, आमच्या हातामध्ये मोबाईल आहे, जगात राजकारण आणि अर्थकारण काय चाललंय आम्हाला कळतंय. आता तुम्ही आव्हानात आम्हाला सांगायची.
त्यानंतर माजी आमदार उल्हास पाटील यांनी जातीपाती पक्षबंधनाच्या पलीकडे जाऊन आता शेतकरी एकवटला आहे, आपल्या कामाचा दाम घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही असं मनोगत उल्हास पाटील यांनी व्यक्त केलंय.
काही फरक पडलेला नाही. तुम्ही दत्त महाराजांनी एवढा मोठा आशीर्वाद दिला त्यांना पण आणि मला पण, तुमच्या पलीकडे जाऊन आम्ही पोचलो. ज्या लोकांनी मारहाण केली, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही आहे, मात्र त्या लोकांना एक वर्षापूर्वी सांगून वाजत गाजत गाड्या नेल्या. आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं वाजत गाडवायला आणि हिजड्याची असाल तर पलीकडच्या फौजेत सामील व्हा. लोकांनी भातदर कोणा दाखवलं. तसं आताही सांगतोय ते केले जाणार आहेत. मी दत्त महाराजांना प्रार्थना करतो आजच्या बैठकीमध्ये सकारात्मक निर्णय व्हावा. उद्याच्या काळात होणारा संघर्ष आमच्या डोळ्याला दिसायला लागलाय. दत्त महाराजांच्याकडे तोंड करून बोलायला लागले.
यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सचिन शिंदे, बंटी देसाई, संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. दरम्यान तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना मागणीचं निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनात विशाल चौगुले, राकेश जगदाळे, विठ्ठलराव मोरे, अक्षय पाटील यांच्यासह ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.